घर, बंगला असो वा रस्ता, कोणतेही कॉन्क्रीट बांधकाम विश्वासाने वापरायचं, गुणवत्तेची हमी देणारं 100% German technology, ultra premium concrete. वेळ, पैशाची बचत, शिवाय मजबूतीची खात्री. हाय स्पीड बांधकामासाठी M5 cube ते M60 cube पर्यंत ready mix concrete. Shri Samarth Dhondiraj Maharaj ready mix concrete private limited, Andhali Phata, जुना सातार रोड, पलूस. संपर्क रुपेश चव्हाण 9975957932 आणि राहुल दळवी 8600757258.
धन्यवाद अध्यक्ष महोदय. आपल्या 293 अन्वये मी माझ्या भावना व्यक्त करण्याकरता इथे उभा आहे. अध्यक्ष महोदय, सकाळपासून अनेक सदस्यांनी महाराष्ट्राच्या सद्य परिस्थितीवर आणि विशेष करून ग्रामीण भागातल्या आपल्या शेतकऱ्यांच्या परिस्थितीवर आपल्या भावना व्यक्त केलेल्या आहेत. ही वस्तुस्थिती आहे की गेल्या काही वर्षांपासून अनियमित पावसामुळे आणि अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांच्या शेतीमालाचं, पिकांचं प्रचंड मोठं नुकसान हे विदर्भ, मराठवाड्यासह पश्चिम महाराष्ट्रातल्याही शेतकऱ्यांचं झालेलं आहे. महाराष्ट्रातल्या विविध प्रांतांच्या विविध जिल्ह्यातील शेतीच्या आणि शेतकऱ्यांचं पिकांचं जे काही उत्पादन आहे, शेतातली पिकं आहेत, ह्याचं जे काही एक भौगोलिक क्षेत्र आहे पूर्वीपासून सगळे महाराष्ट्रातले आपण सगळे लोक त्याची जाण असणारी मंडळी आहोत. आमच्या सांगली जिल्ह्यामध्ये ऊसाचं पिकाचं क्षेत्र मोठं आहे, डाळिंबाचं आहे, सोयाबीन काही ठिकाणी आहे, हळद मोठ्या प्रमाणात पद्धतीने त्याची लागवड केली जाते. मध्यंतरी काही आल्याच्याही लागवडीचा प्रकार हा आमच्या काही शेतकऱ्यांनी केला. पण सगळ्या शेतकऱ्यांसाठी आता शेती ही करणं आणि विशेषतः वेगळे पिकं लावणं म्हणजे या अवकाळी पावसामुळे जणू काय एक जुगार खेळल्यागत अशी एक परिस्थिती झालेली आहे. त्याचं कारण म्हणजे शेतीची हे नवे नवे प्रकल्प पद्धती करण्याचा प्रयत्न केला आणि अचानकपणे अनियमित पद्धतीने जर अवकाळी पाऊस पडला तर प्रचंड मोठं शेतीचं नुकसान हे शेतकऱ्यांना दुर्दैवाने सोसावं लागतं. त्यातच एक नाईलाजाने नैसर्गिक भर ही गेल्या सन 2019 आणि 21 मध्ये आमच्या पलूस तालुका असेल, सांगली शहर असेल, मिरज तालुका असेल, वाळवा तालुका असेल, या परिसरातल्या कृष्णा नदीच्या महापुरामुळे झाली आणि त्याच्यामुळेही शेतीचं आणि अनेक पिकांचं प्रचंड मोठं नुकसान झालं. अध्यक्ष महोदय, एकीकडे आपण पाहतोय गेल्या वर्षाचा जो काही मला रेकॉर्ड असा कळलेला आहे सन 2023चा, जवळजवळ 2500 महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेल्या आहेत. सुदैवानी ही परिस्थिती आणि सुदैवानी ही वेळ काही सांगली जिल्ह्यातल्या आमच्या शेतकऱ्यांवर आली नाही, परंतु जे काही गेल्या 3-4 वर्षापासून सातत्याने जे काही शेतीचं आणि शेतकऱ्यांचं नुकसान होत चाललेलं आहे त्याच्यामुळे मला थोडी भीती आणि काळजी वाटते की आज जे काही महागाई वाढत चालली आहे, सुशिक्षित बेरोजगारांचाही प्रश्न आज वाढत चाललेला आहे आणि कुठेतरी हे सामाजिक प्रश्न आज शेतीच्या उत्पन्नातून शेतकऱ्यांना मिळालेले जे काही पैसे असतील त्यातनं जे उद्भवतात त्यातनं कुठेतरी शेतकऱ्यांवर ही सुद्धा महाराष्ट्रातल्या पश्चिम महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना वेळ होणे अशी मला एक भीती आणि काळजी लागू लागलेली आहे. अध्यक्ष महोदय, एक विषय मला अत्यंत महत्वाचा आजच्या सभागृहाच्या समोर मांडायचा आहे की सरकारने महात्मा ज्योतिराव फुलेंच्या नावाने अत्यंत चांगली शेतकऱ्यांना मदत करणारी कल्याणकारी शेतीची कर्जमाफी योजना या ठिकाणी जाहीर केली आणि प्रत्यक्षपणे ती योजना अंमलात सुद्धा आणली. ते करत असताना जे नियमित कर्जफेड करणारे शेतकरी आहेत त्या नियमित कर्जफेड शेतकऱ्यांना एक 50,000 रुपयाचं प्रोत्साहनपर अनुदान देण्याचा निर्णय हा उद्धव ठाकरे साहेबांच्या कारकिर्दीमध्ये सुद्धा सरकारच्या झालेला होता आणि विद्यमान सरकारच्या एकनाथ शिंदे साहेबांच्या कारकिर्दीत सुद्धा तो होऊन त्याच्यावर प्रत्यक्षपणे अंमलात करण्याचा निर्णय सुद्धा झाला होता. परंतु अध्यक्ष महोदय, आज मला मोठी खंत होते या ठिकाणी सांगण्यासाठी की डिसेंबरच्या अधिवेशनामध्ये सुद्धा मी हा प्रश्न इथे अधिवेशनाच्या सभागृहाच्या माध्यमातून सरकारला मी तो जाणीव त्याची करून दिली, परंतु आज माझ्या सांगली जिल्ह्यामध्ये 1,32,000 शेतकरी या योजनेचे पात्र असताना केवळ 77,000 लोकांना शेतकऱ्यांना आज ही 50,000 रुपयाची रक्कम प्रोत्साहनपर अनुदान मिळालेले आहे आणि जवळ 54,968 शेतकरी ही योजना जाहीर करून आज 54,000 शेतकरी सांगली जिल्ह्यातले अजूनही या ठिकाणी वंचित राहिलेले. आणि म्हणून मला आपल्याला एक प्रश्न विचारायचा आहे की जे नियमित कर्जफेड करणारे शेतकरी आहेत ते कर्जफेड करतात म्हणजे ही चूक करतात का? म्हणजे सरकारने नेमकं अशा लोकांच्या बाबतीतली का ही दिरंगाई केली जाते, का हे पैसे त्यांना दिले जात नाही आणि कशासाठी ह्या बाबतीत चालढकल केल्या जाते, हा प्रश्न मला या ठिकाणी उद्भवतो. कारण वारंवार सरकारचा पाठपुरावा केल्यानंतर जिल्ह्यातल्या सहकार खात्यातले अधिकारी असो, जिल्हा मध्यवर्ती बँक असो, त्यांना विचारणा केली तर अजून आम्हाला पैसे नाहीत. केंद्र या महाराष्ट्रातल्या सरकारच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांशी चौकशी केली, त्यांच्या सभागृहाच्या माध्यमातून हा प्रश्न वारंवार या ठिकाणी मांडला तरी आम्हाला सांगतायत की हो हे केलं जातंय, येणाऱ्या दिवसात करू, थोड्या दिवसात करू. 54,000 शेतकरी जर एका जिल्ह्यातले जर वंचित असतील तर महाराष्ट्रातल्या इतर जिल्ह्यातला किती प्रचंड मोठा आकडा असेल आणि ह्या शेतकऱ्यांना कधी न्याय मिळेल? आणि तो शेतकरी या येणाऱ्या दिवसात या सरकारने आज या 54,000 शेतकऱ्यांना, माझ्या बांधवांना जे प्रोत्साहनपर अनुदान आहे 50,000 रुपये ते देण्यासाठी तातडीने कारवाई करण्याची आवश्यकता आहे.